राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात Mumbai, बेंगलोर, हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात Mumbai येथून. Mumbai येथे सहासष्ट कांदा गाड्यांची आवक आज आलेली आहे. गोळा कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर गोल्टी गोल्टा चारशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज विकला आहे. तसेच चोपडा गोळा पाचशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर डबल व जोड कांदा दोनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज Mumbai येथे विकला आहे. तर मित्रांनो Mumbai येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये थोडेसे आज सुधारलेले आहेत. तर हैद्राबाद येथे आज पन्नास गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांद्याचे एक दोन लॉट एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे एक हजार पाचशे पन्नास ते एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा नऊशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी चारशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. डॅमेज कांदे पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहे. तर मित्रांनो हैद्राबाद येथे कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहे. तर बेंगलोर येथे आज अडोतीस हजार एकोणतीस गोण्यांची आवक आली होती. नवीन कांद्याची यामध्ये आठ गाड्याची आवक होती. बेस्ट कांदे नवीन कांदे एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे आठशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. महाराष्ट्रातील बेस्ट क्वालिटी कांद्याचे चार पाच लॉट एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे आठशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो बेंगलोर येथे कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज थोडेसे कमी हे आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.